खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तिच्या विना जीव माझा राहिना. खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तिच्या विना जीव माझा राहिना. खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तिच्या विना जीव माझा राहिना.
देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, लाईन मारते माझ्यावर, लाईन मारते माझ्यावर. तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर, तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर. हे तुझ्या गल्लीत यायचं, तुला चोरून पाहायचं, का टेन्शन मी घ्यायचं, का कुणाला भ्यायचं, तुझ्या वाचून मला सोडून तुला कसा मी जगीन ग, होऊ दे तुझं न माझं लगीन ग, पुढचं माझं मी बघीन ग, होऊ दे तुझं न माझं लगीन ग, पुढचं माझं मी अगं माझं मी बघीन. किती सांगू कुणाला करमलं माझ्या मनाला, किती सांगू कुणाला करमलं माझ्या मनाला, भरलं तुझं वार ऐन वार उडते गे, हे भरलं तुझं वार ऐन वार उडते गे. जवा हसती ग जवा बघती ग हिरोनी वाणी दिसती ग, जवा हसती ग जवा बघती ग हिरोनी वाणी दिसती ग, हसती ग जवा बघती ग हिरोनी वाणी दिसती ग, जवा हसती ग जवा बघती ग हिरोनी वाणी दिसती ग.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं कासरे टीव्हीच्या या नव्या गाण्यामध्ये. मी निक्की जिगर विथ डीजे सागर बार्शी.
कसं काय मंडळी, कसं काय, कसं काय, कसं काय, कसं काय, कसं काय मंडळी, कसं काय, कसं काय, कसं काय, कसं काय, कसं काय, कसं काय, कसं काय मंडळी. अर्जुन ये ढाई किलो का बोझ जब गाय साहब पे पड़ता है ना तो गाय साहब मरती नहीं, गिर जाती है. डबल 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 पण ठेवून होती गेलं.
डीजे सागर बार्शी.
खलनायक नहीं जननायक हूं मैं, सावकार बड़ा सुखदायक हूं मैं. वस्ता ज्याच्याकडे आहे शेती त्याला कशाची भीती, उगीच कोणीतरी म्हणून ठेवलेलं नाही. ज्याच्याकडे वावर त्याच्याकडेच खरी पावर. कर्ज तोच खरा मर्द, तोच खरा मर्द, तोच खरा मर्द, तोच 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 खरा मर्द. मला वाटतं पण केलं म्हणून आज काय नाहीये, तोंडावर आहे काढणारा माणूस आहे मी लोकांचे. चालणारा नाही मी, कोलणारा माणूस.